नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen. आज आपण उपवासाचा गोड पदार्थ बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे कढईमध्ये अर्धी वाटी तूप घेतलंय. तुम्ही घरातील कोणत्याही एखाद्या वाटीचा वापर करून सर्व साहित्य इथे घेऊ शकता. आता तूप थोडंसं गरम झालं की नाही ते बघण्यासाठी मी इथे थोडंसं वरई टाकून घेते. काही भागात त्या वरईला भगरी म्हटलं जातं. आता मी इथे अर्धी वाटी वरई घेतल्या. ज्या वाटीने आपण तूप घेतलं अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी वरई घ्यायची आहे. आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला वरई ती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तुपात तळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम थोडीशी लो टू मिडियमच ठेवा. एक तीन ते चार मिनिटं लागतील आपल्याला वरई ती गोल्डन होईपर्यंत. त्यानंतर मी एका पातेल्यात एक वाटी पाणी आणि त्याच वाटीने एक वाटी दूध घेते. तुम्ही फक्त दुधाचा वापर केला तरी चालेल किंवा फक्त पाणी घेतलं तरी काही हरकत नाही. फक्त समप्रमाणात हवं. एक वाटी पाणी, एक वाटी दूध घ्यायचं आहे. ते थोडंसं गरम करून द्यायचं. तोपर्यंत आपली वरई आहे ती थोडीशी भाजली जाईल तुपात. आणि तुम्ही बघू शकता कलरही थोडा चेंज झालेला दिसत आहे. हे बघा, गोल्डन ब्राऊन आपली वरई ती झाल्या. आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी आणि दूध केलेलं होतं ते सगळं ओतून द्यायचं आहे. अर्धी वाटी वरईला अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी दुधाचा वापर करायचा आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियम ठेवून आपल्याला वरई हे ती चांगली शिजून द्यायची आहे. आता आपण त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवून वरई ते सात ते आठ मिनिटं चांगलं शिजून देऊयात. म्हणजे खाताना त्याचे कण आहे ते दातात येणार नाहीत. आणि सात ते आठ मिनिटं झालेत, आपण चेक करून बघूया. तुम्हाला वरई थोडीशी कच्ची वाटली तर तुम्ही आणखी थोडंसं गरम पाणी घातला तरी चालेल. आता आपण त्याच्यामध्ये साखर घालणार आहोत आणि पाणी तुम्ही आटलेलं बघू शकताय. आणि वरई थोडीशी कच्ची वाटली तर तुम्ही गरम पाणी घालू शकता थोडंसं. आणि वरई ती चांगली शिजून द्या. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी साखर घालून घेतो. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत ते चिरून घातले. तुम्ही तुपात थोडेसे तळून घातला तरी काही हरकत नाही. त्यानंतर टेस्ट येण्यासाठी मी इथे एक पाव चमचा वेलची पूड घालून घेतलेली आहे. आणि लक्षात ठेवा, पूर्णपणे वरई शिजल्यानंतरच आपल्याला साखर घालून घ्यायची आहे, नाहीतर साखर घातल्यानंतर वरई आहे ती अजिबात शिजत नाही.
आता पूर्णपणे साखर विरघळूपर्यंत आपल्याला दोन ते तीन मिनिटं मिश्रण आहे ते गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता साखरेचं पाणी तयार झालंय. तर आपली ही गोड रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.